नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत आरीवर्क असलेला ब्लाऊज कट कसा करायचा ते अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. ज्या मैत्रिणी नवीन शिकत असतील तर त्यांना आरीवर्क ब्लाऊज कट कसा करायचा तो माहीत नसतो. तर मैत्रिणींनो, तुम्हालाही जर आरीवर्क ब्लाऊज कसा कट करायचा ते पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, हे बाहीवर सुंदर असे मोर आलेले आहेत आणि मटका गळा आलेला आहे. तर आता हा ब्लाऊज आपण बाजूला ठेवूयात. आता आपण इथे अस्तरवर ब्लाऊज कट करून घेऊयात. तर हा 28 साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे आपण सगळ्यात अगोदर बाही कट करून घेऊयात. तर बाहीसाठी आपण 4 फोल्ड इथे कपडा करून घेतलेला आहे आणि बंद बाजू ही आपल्या साईडने ठेवून घेतलेली आहे. आता इथे बाही लांबी मोजून घ्यायची आहे. तर बाही लांबी आहे 10 इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून आपण इथे 10.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आता इथे वरून खाली आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. तर इथे लांब बाही असल्यामुळे आपल्याला इथे 3 इंच घ्यायचं आहे आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, या पद्धतीने आपण बाहीचाही आकार देऊन घेतलेला आहे आणि आता आपण जशी मार्किंग केलेली आहे ती कट करून घ्यायची आहे. तर अगोदर आपल्याला वर जो आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा, वरच्या साईडचा आपल्याला आकार कट करून झाल्यावर आपल्याला बाहीच्या दोन बाजू उचलून घ्यायच्या आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने दोन पदर उचलून घेऊन आपल्याला दोन पदरवरच ही पुढचा जो बाहीचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. बघा, ह्या पद्धतीने आता आपली बाही कट करून झालेली आहे. इथे आपण पुन्हा डबल फोल्ड घडी करून घेऊयात आणि जी बंद बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवून घ्यायची आहे. हा एकदम छोट्या साईजचा ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून इथे 14 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपण 14 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि शोल्डरही घ्यायचा आहे 2.5 इंच आणि इथे मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंच. तर हा छोट्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे तुम्ही 5 किंवा 5.5 इंच मुंडा घेऊ शकता. इथे मी 5.5 इंच घेतलेला आहे आणि आता मागची बाजू इथे आपल्याला कट करून घ्यायची. तर बघा, इथे मागची बाजू कट करून झालेली आहे. आता इथे प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे, तर इथे थोडीशी घडी आपल्याला मोठी घ्यायची आहे. तर हा ब्लाऊज पीस थोडासा कमी पडतोय, तर आपल्याला इथे शिवताना थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे. तर इथे मागची बाजू जी आहे ती जशाच तशी ठेवून इथे मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि खालच्या साईडने आपल्याला 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. बघा इथे समोरील मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे गळा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच. गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे आणि गळा उंची इथे 6.5 इंच घेतलेली आहे आणि गोल गळ्याची इथे मार्किंग करून घेतलेली आहे. तर इथे समोरील मुंड्याचा आकार दिला होता तिथून आपल्याला हा ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. तर बघा साईडने जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकलेला आहे. आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. प्रिन्स कटसाठी आपण इथे 10 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या या चॅनलवर आपण प्रिन्स कटचा कटिंग कशी करायची तो सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. ज्या मैत्रिणीला प्रिन्स कट ब्लाऊज शिकायचा आहे तर त्यांनी तो व्हिडिओ नक्की बघा. आणि बघा इथे 1 ते 1.5 इंचावरच आपण हा टक्स काढलेला आहे, कारण खूप छोट्या मापाचा ब्लाऊज आहे त्यासाठी. आणि इथे साईडने आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, तो आपण शिवताना देणार आहोत. थोडासा अर्धा ते 1 इंचाचा जॉईंट द्यायचा आहे. तर बघा इथे आपण मागचा आणि पुढचा कोणताही गळा कट केलेला नाही, आरीवर्कचा ब्लाऊज आहे तर त्यामुळे आपल्याला हा गळा शिवतानाच कट करून घ्यायचा आहे. तर आता अस्तरवर आपली कटिंग झालेली आहे. आता आपण ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो घेऊयात आणि सर्वात आधी आपण इथे बाहीची कटिंग करूयात. तर बघा मैत्रिणींनो, बाहीवर सुंदर अशी मोराची डिझाईन आलेली आहे आणि इथे आपण डबल फोल्ड घडी करून घेतलेली आहे आणि खालच्या बाहीची डिझाईन आणि वरच्या बाहीची डिझाईन अगदी व्यवस्थित करून घ्यायची आहे. दोन्ही मोर बरोबर आले पाहिजेत, नाहीतर आपली डिझाईन एका साईडला जाते. त्यासाठी आपण कट करायच्या अगोदरच अगदी व्यवस्थित डिझाईन बघूनच ब्लाऊज कट करायचा आहे. तर बघा या पद्धतीने इथे ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर आता आपल्याला अस्तरवर जी बाही कट करून घेतलेली आहे ती इथे व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. मोराचा सेंटर आहे तिथे आपल्या बाहीचा सेंटर आला पाहिजे. या पद्धतीने ठेवून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा आपली बाही कट करून झालेली आहे. आता मागच्या गळाची कटिंग करून घेऊया. तर मागचा इथे मटका गळा आहे आणि सिंपल आणि सुंदर अशी मटक्या गळ्याची डिझाईन इथे दिलेली आहे. आता ही दोन्ही साईडची डिझाईन व्यवस्थित करून घ्यायची आहे.
ही डिझाईन व्यवस्थित करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर आपला पूर्ण ब्लाऊज बिघडतो, डिझाईन एक साईड ओढल्या जाते. तर बघा, ह्या पद्धतीने आपल्याला ही डिझाईन व्यवस्थित करून घेऊन आपल्याला अस्तरवर जो मागची बाजू कट करून घेतलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे. या पद्धतीने ठेवून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तर इथे कट करताना आपल्याला एक्स्ट्राचा कपडा ठेवूनच इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मागची बाजू कट करून झालेली आहे. आता आपल्याला समोरचा गळा कट करून घ्यायचा आहे. समोरचाही गळा जशाच तसा इथे ठेवून घेऊन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हा गळा आपल्याला इथे कट करून घ्यायचा नाही, आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेसच आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तोही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता आपली राहिलेली आहे प्रिन्स कटची कटोरी, तर तीही आपण इथे काढून घेऊयात. तर इथे प्रिन्स कटची कटोरी कट करताना साईडने आपल्याला एक्स्ट्राचा कपडा ठेवून घ्यायचा आहे, कारण आपलं अस्तर थोडंसं कमी असल्यामुळे इथे कपडा थोडासा कमी पडणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे शिवताना जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अगदी कमी वेळेमध्ये आपले प्रिन्स कट आरीवर्क असलेला ब्लाऊज कट करून झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या मैत्रिणीला प्रिन्स कटचा डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तो आपण चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर त्यांनी तो नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.